नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. गाजर का हलवा नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटला ना? गोड काहीतरी खाण्याची इच्छा झाली की घरातील गृहिणी हमखास गाजराचा हलवा तयार करायची. गाजराच्या सीझनमध्ये जर आपल्याला हलवा तयार करायचा असेल तर ही रेसिपी नक्कीच करून पहा. योग्य साहित्यात गोड परफेक्ट हलवा तयार होईल.
त्याच्यावरचे साल काढून घेणार आहे किस आणि बा नंतर किसून घेणार आहे. गाजर हलव्याच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर मी आहे ना गाजर स्वच्छ धुवून एक किलो गाजर घेतले, तर गाजर स्वच्छ घेऊन हे किसून घेतलेले आहेत. असं आहे, हे छान प्रकारे मी किसून घेतलेले आहे. आणि त्यासाठी आता साहित्य बघूया. गाजरच्या हलव्यासाठी लागणारे साहित्य, त्याच्यासाठी मी हे ना चार चमचे ना साजूक तूप घेतलेलं आहे, हा खवा घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे एक वाटी, दूध घेतलेलं आहे एक वाटी, हे बदामाचे काप बारीक करून घेतलेले आहे, काजूचे पण काप बारीक करून घेतलेले आहे आणि ही वेलची पावडर. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी एक टोप ठेवला आहे गॅसवर तापायला. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना मी हे तूप घालून घेणार आहे. चार चमचे तूप आहे, ह्या चमच्यानेच मी तूप घेतलेलं आहे. हे तूप चांगलं तापलं ना, म्हणजे कळलं ना की त्याच्यामध्ये आपण गाजरचा किस घालून घ्यायचा. आता आता हे तूप तापलं आहे, तर आता त्याच्यामध्ये आहे ना मी गाजरचा किस घालून घेते. आहे ना सगळं मी गाजरचा किस घालून घेते आणि याला आहे ना लालसर होईपर्यंत आपण आहे ना हलवायचं थोडं. हा नंतर शिजून आहे ना त्याची क्वांटिटी कमी होते, दिसते वेळी आपल्याला जास्त प्रमाणात दिसतोय. हा गाजर आहे ना चांगला लालसर खमंग होईपर्यंत आहे ना मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यामध्ये दूध टाकणार आहे, म्हणजे दुधामध्ये आहे ना खवा टाकणार आहे, खवा मिक्स करून टाकणार आहे. आता मी ह्या दुधामध्ये आहे ना खवा आहे ना मिक्स करणार आहे, मिक्स करून घेणार आहे आणि नंतर मग मी ख दूध आणि खवा एकत्र मिक्स करणार आहे गाजरच्या हलव्यामध्ये.
चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करून घ्यायचं. आता या गाजराचा आहे ना कलर चेंज झाला आहे, खमंग म्हणजे खमंग झाला आहे असं आहे बघा. त्याचा कलर पण चेंज झाला आहे, लालसर झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना मी दूध घालून घेणार आहे. त्या दुधामध्ये आहे ना मी खवा मिक्स केलेला आहे. या दुधामध्ये खवा मिक्स केलेला आहे, हे बघा अशा प्रकारे दिसतं. आणि ते दूध आता मी ॲड करणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे दूध ॲड करते आणि चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करून घेऊया. हे बघा, हे चांगल्या प्रक-, प्रकारे आहे ना मिक्स करून घ्यायचं. मी ह्याच्यामध्ये आहे ना साखर घालून घेणार आहे आणि सगळं मिश्रण आहे ना एकजीव करून घेणार आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना मी साखर ॲड करणार आहे. आणि साखर आपल्या गोडीनुसार, कमी गोड पाहिजे असेल हल-, हलवा तर साखरेचं प्रमाण कमी करायचं, जर जास्त पाहिजे गोड असेल तर साखरेचं प्रमाण वाढवायचं. आपल्या चवीनुसार आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. चांगल्या प्रकारे आता मी हे एकजीव करून घेते मिश्रण. आता आपण हे घटसर होईपर्यंत आहे ना शिजून घ्यायचं. ह्याच्यामध्ये ओलावा आहे ना, त्यामुळे ना एक घटसर होईपर्यंत शिजून घेऊया. त्याच्यामध्ये आपण तूप, साखर आणि खवा टाकलेला आहे ना, ते शिजण्यासाठी आहे ना म्हणजे तेवढंच पुरेसं असतं. जर आपल्याला जर घटसर वाटलं ना तर त्याच्यानंतर मग आपण दूध टाकू शकतो, ॲड करू शकतो त्याच्यामध्ये दूध, नाही तर त्याच्यामध्येच होऊ शकतं. तूप, खवा आणि साखर त्याच्यामध्येच शिजून जातं. जर घट्टच वाटला तर आपण त्याच्यामध्ये अंदाजे दूध ॲड करू. हलवा आहे ना झालेला आहे तयार. आता त्याच्यामध्ये आहे ना मी वेलची पावडर टाकते, चांगलं मिक्स करायचं. त्याच्यामध्ये आहे ना हे बदामाचे कापलेले तुकडे टाकते, थोडे ठेवते गार्निशिंगसाठी, आणि हे काजूचे कापून टाकते आणि नंतर टाकते. आणि हे चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करून घ्यायचं. आपला आहे ना अशा प्रकारे गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. तयार आहे गाजराचा हलवा.